हा बाई, थांब आतमध्ये हो.
मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली आणि कालच ते जे हत्या करणाऱ्याचे फोटो व्हायरल झाले ते पाहून मसाजोगच नाही तर पूर्ण Maharashtra हळहळला आहे. आणि जे मारेकरी आहेत यांनी इतकी निर्घृण हत्या त्यांची केलेली आहे की जणू काही औरंग्याचे अवलादी जन्माला आलेले आहेत ह्या, आणि ह्यांना ठेचून काढलं पाहिजे. असंच नाही तर प्रशासनाने ह्यांच्यावर कठोर कारवाई करून ह्यांना जास्तीत जास्त सजा म्हणजे फाशीचीच सजा दिली पाहिजे. आणि या निर्घृण हत्या प्रकरणामुळे सगळा Maharashtra हळहळलेला आहे आणि त्या हत्येमुळे आज जे फोटो व्हायरल झाले त्यामुळे आगळगावकरांनी कडेकोट बंद केलेला आहे. सर्व व्यापारी असतील, लहान थोर दुकानदार असतील आणि सर्व आगळगावकरांनी याला पाठिंबा दिलेला आहे.
केलं.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. त्या हत्येचे सोमवारी Social मीडियावरती फोटो व्हायरल झाल्यानंतर Maharashtra मधून प्रचंड तीव्र अशा भावना व्यक्त होत आहेत आणि त्या हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी यासाठी बार्शी तालुका बंद करण्यात आला होता. त्या बंदला आगळगावकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आगळगाव पूर्णपणे कडकडीत बंद ठेवण्यात आलेले आहे.